मित्रांनो, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व शेतकरी कामगार पक्षाचे नेते संपतबापू पाटील यांनी केलं, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते दिग्विजय खानविलकरांनी केलं, ज्या मतदारसंघातून बंटी पाटील निवडून आले, ज्या मतदारसंघाची ओळख काँग्रेसचे ज्येष्ठ नेते pnpatil यांच्या नावाने राहिली, असाच मतदारसंघ म्हणजे करवीर. ह्याच करवीर मतदारसंघामध्ये विधानसभेच्या दृष्टिकोनातून सध्याला काय राजकीय परिस्थिती आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, दोन हजार चार साली बंटी पाटील यांनी दिग्विजय खानविलकरांचा पराभव करत पहिल्यांदा आमदार ते करवीर ह्या मतदारसंघातून झाले. जेव्हा आपण दोन हजार नऊच्या इलेक्शनचा विचार करतो, chandradeepnarke यांनी पाच हजार मतांनी pnpatil यांचा पराभव केला. त्यानंतरची सलग दुसरी इलेक्शन म्हणजे दोन हजार चौदाची दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये देखील chandradeepnarke यांनी अवघ्या काही मतांनी पी एन पाटलांचा पराभव केला. नंतर दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनचा आपण विचार केला तर बावीस हजार मतांनी pnpatil यांनी chandradeepnarke यांचा पराभव केला. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या काळामध्ये पराभव होण्यामागचं कारण अंतर्गत काँग्रेसमधली गटबाजी अशी देखील मतदारसंघामध्ये चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि काँग्रेस काँग्रेसचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांनी नाव लौकिक मिळवला असे विलासराव देशमुखांचे खास pnpatil या मतदारसंघाचं नेतृत्व करत होते. मित्रांनो, कोल्हापूरची लोकसभा इलेक्शन जाहीर झाली आणि सर्वाधिक शाहू महाराजांनंतर नाव चर्चेत राहिलं ते म्हणजे पी एन पाटलांचं. करवीर या मतदारसंघामध्ये चर्चा होती की पी एन पाटलांनी स्वतःच्या इलेक्शनमध्ये जेवढी देखील जेवढी ताकद लावली नाही, जेवढी तयारी केली नाही, तेवढी त्यांनी धावपळ शाहू महाराजांच्या इलेक्शनमध्ये केली आणि दुर्दैवाने त्यांचा रिझल्टच्या पहिले दुर्दैवी मृत्यू झाला. जिल्ह्याचे ज्येष्ठ काँग्रेसचे नेते पी एन पाटलांच्या मृत्यूनंतर करवीरच्या काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली. पी एन पाटलांच्या समर्थकांनी मेळावा घेत इथली पुढची सर्व जिम्मेदारी पी एन पाटलांचे सुपुत्र Rahul Patil यांच्यावर दिली आणि जवळजवळ आत्ता हे निश्चित आहे की करवीरमधनं महाविकास आघाडीचे उमेदवार हे Rahul Patil असतील. राहुल पाटलांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देखील या पहिले भूषवलं आहे. मित्रांनो, राहुल पाटलांसमोर तगडा आव्हान असेल ते म्हणजे chandradeepnarke यांचं, ज्यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असं सलग दोन टर्म या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. chandradeepnarke यांचा कुंभी सहकारी साखर कारखाना, त्यांचं असणारं सहकारमधलं जाळं आणि त्यांच्या लोकांशी असणारा थेट कनेक्ट यामुळे ह्या जमेच्या बाजू chandradeepnarke यांच्या सांगितल्या जातात. म्हणजे मतदारसंघातील कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा असो त्यांच्यापर्यंत थेट उपलब्धता असल्याबद्दलची चर्चा इथले चंद्रदीप नरकेंबद्दल लोक करतात. म्हणजे पी एन पाटलांचं काम हे गॅरेजवरनं चालायचं, ते त्यांच्या एका फोनवरून काम सॉल्व्ह करायचे, तर chandradeepnarke थेट लोकांमध्ये जाऊन त्यांचं काम करतात. असं दोन वेगवेगळे विश्लेषण असणारे नेते या मतदारसंघाला लाभले.
मित्रांनो, ह्या मतदारसंघामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पन्हाळा तालुक्यातील जवळजवळ एक साठ गावं ह्या मतदारसंघामध्ये पडतात आणि ह्या पन्हाळा तालुक्यामध्ये जनसुराज्याचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. जी जनसुराज्याने देखील ह्या मतदारसंघावरती मध्ये दावा केलेला आहे. सुराज्याचं जे पन्हाळ्यातलं मत पन्हाळ्यातलं जे राजकारण आहे ते मी नेहमी नरके गटाच्या विरोधात राहिल्याचं इथले स्थानिक पत्रकार आपल्याला सांगतात आणि त्याचाच फायदा पी एन पाटलांना झाला असं देखील इथे चर्चा असते. हा करवीर, पन्हाळा आणि गगनबावडा असे तीन तालुके मिळून बनणारा हा मतदारसंघ. यात गगनबावडा तालुक्यामध्ये डी वाय पाटील फॅक्टरी जी बंटी पाटलांची फॅक्टरी आहे, इथं हक्काचं मतदान बंटी पाटलांचं आहे. ती ताकद देखील आत्ता गगनबावड्याची राहुल पाटील यांच्या पाठीमागे उभी राहिली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उत्तर करवीरमध्ये शिये, वडणगे आणि शिंगणापूर या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रभाव या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येतो. तर त्यांची देखील महत्त्वाची भूमिका या मतदारसंघामध्ये असणार आहे. मित्रांनो, भोगावती साखर कारखान्यावरती गेले दोन टर्म पी एन पाटील गटाची एक हाती सत्ता आहे आणि ह्याच जो दक्षिण करवीर म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या परिधे ह्या जिल्हा परिषद किंवा त्या एरियामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा म्हणजे संपत बापू पाटील गटाचा देखील प्रभाव आहे आणि त्यांनी राहुल पाटील यांना मेळावा घेत त्यांचा जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. राहुल पाटील यांच्यासोबत पी एन पाटलांची सहानुभूती जरी आत्ता सध्याच्या घडीला असली तरी जर ही तिरंगी लढत झाली, जे जनसुराज्याचं मतदान एवढे दिवस पी एन पाटील गटाला मिळत होतं, तर तिसरा त्यांचा कॅन्डिडेट उभा राहिला तर ते मतदान फुटून कदाचित पी एन पाटील गटाला अर्थातच राहुल पाटील यांना त्याचा तोटा होऊ शकतो. राहुल पाटील विरुद्ध chandradeepnarke होणाऱ्या लढाईत काय होईल, तुम्हाला काय वाटतं? किंवा राहुल पाटील, chandradeepnarke आणि संताजीबाबा घोरपडे अशी तिरंगी फाईट जर झाली तर ह्या मतदारसंघाचं चित्र काय राहील, कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.